बोरामणीच्या कोनशिला तसंच प्रतीक चिन्हाचं अनावरण आणि प्रवेशद्वाराची फीत कापून सफारीचं लोकार्पण आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं.
कुरण पर्यटन बोरामणीच्या कोनशिला आणि प्रतीकचिन्हांचं अनावरण तसंच प्रवेशद्वाराची फीत कापून सफारीचं लोकार्पण आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपवनसंरक्षक लेफ्टनंट कुशाग्र पाठक हे होते. वनविभाग प्रादेशिक पुणेचे मुख्य वनसंरक्षक NR Pravin यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी हद्दीत वनजमिनीवर कुरण पर्यटन उपवनसंरक्षक सोलापूर यांच्या देखरेखीखाली विकसित करण्यात आला आहे. वन्यजीवांच्या नैसर्गिक अधिवासासह जैवविविधतेचं अध्ययन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी या पर्यटन केंद्राला अवश्य भेट देण्याचं आवाहन याप्रसंगी सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे यांनी केलं. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपल्या भाषणातून वन विभागानं नागरिकांसाठी वनपर्यटनाचा अनुभव आणि आनंद देणाऱ्या या प्रकल्पाची मनपूर्वक स्तुती केली.
आपल्या भागात हे पहिल्यांदा होत आहे आणि मी आज आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करू इच्छितो, एक उत्कृष्ट सफारी, गवताळ सफारी इथं केलेली आहे वन अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी, तालुक्यातील असतील, जिल्ह्यातील असतील, ह्या सगळ्या लोकांनी आवर्जून बोरामणीला यावं. वन्यजीव इथं कसे राहतात, त्यांचं वास्तव्य कसं आहे आणि या सगळ्यांसाठी 250 हेक्टरचा भूभाग, चांगला मोठा भूभाग या ठिकाणी उपलब्ध आहे. अवश्य म्हणजे बाहेरगावचा प्रवास करत असताना आपल्या गावात काय आहे, आपल्या तालुक्यात काय आहे, आपल्या जिल्ह्यात काय चांगलं आहे ह्याचंही इतर पर्यटन क्षेत्राला आपण भेट देत असताना आपल्या जवळचं पर्यटन क्षेत्रालाही लोकांनी भेट द्यावं आणि खरोखर एक चांगला उपक्रम वन खात्याने केलेला आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन.
याप्रसंगी बोरामणी ग्रामपंचायतीचे सरपंच साळुंखे, संयुक्त वनव्यवस्थापन समिती बोरामणीचे अध्यक्ष राजकुमार हळणगे, पोलीस पाटील महादेव पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारलिंग विभूते, सिद्धाराम हेले यांच्यासह बोरामणी तसंच खडकी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वनपाल सावंत, वनरक्षक अनिता शिंदे यांच्यासह कर्मचारी, वनमजुरांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन वनपरिक्षेत्र अधिकारी दीपक खलाणे यांनी केलं.